करवीर निवासिनी अंबाबाईचा रथोत्सव उत्साहात साजरा. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी चैत्र महिन्यात होणाऱ्या ज्योतिबा यात्रेच्या दुसऱ्या दिवशी करवीर निवासिनी श्री अंबाबाईचा रथोत्सव रविवारी रात्री नऊच्या दरम्यान मान्यवरांच्या हस्ते फुलांनी सजवलेल्या रथाचे पूजन करून नगर प्रदक्षिणेला सुरुवात झाली. महादेव रोड, गुजरी, भवानी मंडप, मिरजकर तिकटी, बिनखांबी गणेश मंदिर असा या रथाचा मार्ग होता. रथोत्सवच्या मार्गावर आकर्षक रांगोळी, फुलांच्या पायघड्या व नेत्रदीपक लाईट, पारंपरिक वाद्य, ढोल ताशा पथक व राज्यभरातील आलेल्या भक्तांच्या अलोट गर्दीत रथोत्सव मार्ग गर्दीने फुलून गेला होता. यावर्षी रांगोळी काढण्यात मुलांचा सहभाग जास्त दिसत होता. सर्व जाती धर्माचे लोक अंबाबाईचा रथोत्सव सहभागी झाले होते. त्यामुळे गर्दीच्या प्रमाणात वाढ झाली होती. रथोत्सव मार्गावर विविध ठिकाणी प्रसाद वाटप करण्यात येत होते. प्रसन्न आणि भक्तिमय अशा वातावरणात रथ पुढे सरकत होता. Yogdan portal news.